रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात आदर्शवत काम करत असणारी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा करक नंबर एक यांच्या वतीनं आज शिक्षण सप्ताहाला सुरुवात झाली. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै या कालावधीदरम्यान संपन्न होणारा हा शिक्षण सप्ताह त्याचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी प्राणी, भाज्या, फळे यांचे तक्ते आणि पोस्टर्स तयार करून आणायला सांगितले होते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या पद्धतीनं अतिशय छान असा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येत आहे. शिक्षण सप्ताहाचा आजचा हा पहिला दिवस आणि तितक्याच उत्साहानं विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकुसरीला वाव देऊन ही बनवलेली सगळी पोस्टर्स आणि तक्ते आपण बघत आहोत. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा करक नंबर एक, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी यांचे वतीनं हे पोस्टर्स आणि तक्ते बनवलेले आपण पाहत आहोत. अतिशय सुंदर असे बनवलेले हे तक्ते जे विद्यार्थ्यांना अध्ययन करताना आणि शिक्षकांना देखील अध्यापन करताना उपयोगी पडू शकतात असे बनवलेले आहेत. धन्यवाद.